नमस्कार मित्रांनो, बावैर कर झाली, बावैरनेच काढले. याची पाच भारी बाहेरचं चार भारी, एक दोन तीन आता एक एकत्र केला आहे. आणि आता काय वैरण टाकूयात म्हशी आणि मस्त बाहेर बांधली ती एक म्हशी बाहेर बांधायची, बाहेर बांधून आपण जाऊ गावात. चला जाऊ तुम्हाला काय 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 होतं आजमध्ये. साधे वैरण नेऊन टाकू पाहिजे तिथं, कारण आबाळ बघा, आबाळ पण आले भरपूर. आबाळ असं काय आबाळ आले आणि आज काय ऊन नाही, आबाळ असं कसं भरलं बघा. आणि कधी मग ते शक्यतो मग 10, 10:30पर्यंत एक बारीक बुरुंकाट येईल पावसाचं. हे अशी आपण नारळ झाडं त्या साईडला आणि हे असं आपण लोट मारून ठेवलं आहे. आता आता यात आपण उद्या आज दुपारी वापसा आला तर नंतर शुक्रवारच्याला पुन्हा तुरी तुरी पेरायची आपल्या ह्यात. असा एकराचा प्लॉट आहे खालच्या शेतामधला, ह्यात आपण तुरी पेरून घ्यायच्या. ह्या साईडला आपला ऊस आहे, खाली ही अशी वैरण, आणि ह्या साईडला मसरा आहे, ते खाली विहीर आणि खाली आपले दोन प्लॉट आहेत. अशी शेती आहे खाल्ल्याच्या म्हणजे गावाजवळची. वरची आहे तुम्हाला माहिती आहे. काय मित्रांनो माहीत आहे का, आज तर आबाळ भरपूर आलं आहे आणि आबाळाने पावसाच्या आधी वैरण काढून ठेवलेलं कधी चांगलं होतं. सुद्धा पहिला पाऊस पडला की मग वैरण काढता येत नाही, म्हणजे चिखल लय लागते बोडाला, त्यामुळं पावसाच्या आधीच वैरण काढून ठेवायची. आणि कसं आहे माहीत आहे का, आणि आपण संध्याकाळी येतो धारला, त्यामुळं आपल्याला काय होतंय, बारीक बुरुंकाट आलं हे आलं तर आपले आपदा होते. मोस कसं काय वैरण काढून ठेवायची. तर माझ्या हे वैरण नेऊन टाकूया. मस्त बघा काय काय देवार गिडे वैरण खायला आपली. आणि बघा आणि ह्या म्हशी रेडी बघा इथं बघा कशी खायला वैरण. आता ह्या रेडला आज बांधूया आणि वैरण चोळून टाकू. अशी वैरण टाकली, आणखी भारा आहे थोडं आणूया. आणि ही आपली रेडी बघा कशी खायला. आणि ह्या म्हशीचं आपलं दूध आपण इथं काढून ठेवलं आहे. ह्या म्हशीला बाहेर बांधूया, आधी आपलं जाऊन वैरण बाहेर आणूया. कसं असते म्हणता मित्रांनो, कसं आहे पावसा दिवस आहे ते आणि सगळ्यात असं हिरवं हिरवं झालं आहे. आणि विशेष म्हणजे बाबा ह्या हिरव्यामध्ये सुद्धा बारीक बारीक हिरव्या रंगाचे साप असतात, ते दिसून येत नाही डोळ्याला, तर काळजी घ्या. हे बा आपल्याशी वैरण आहे इथं आणि तर आधी वैरण नेऊन टाकूया. बघा कसं होतं काय काय होतं. सांगायचा विषय असा आहे की आपल्याला गेल्या गेल्या उन्हाळ्यात आपल्या उन्हाळा भरपूर असला, साधारण 40-41 टेम्परेचर होतं, म्हणजे एवढं तापमान कधी आपलं सोलापूरमध्ये वाढलं नाही. पण ह्या बारीने एवढं वाढलेलं की असंही झालं म्हणजे ऊन आपलं सहन झालं नाही. त्यामुळं हे वातावरण चांगलं आहे बघा.
कमीत कमी एका माणसानं प्रति एक झाड तर अवश्य लावा. भले कुठला असेल ते, आंबा असो, पिंपळ असो, लिंब असो, कुठली लावू, एक झाड लावून घ्या, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढीला त्याचा त्रास होणार नाही. ही वातावरण पोषक आहे बघा झाडाला, म्हणजे लावाला किंवा झाडं जगवायला, कारण हे वातावरण कसं असते, ऊन कमी असते आणि झाडाची वाढ ह्या दिवसात फास्ट होत असते. तर बघा मग विचार करा आणि झाडं लावा. खायला बघा कसं सगळी कारण आबळ आले बघा, असं आबळ आले आणि मला वाटतं सर्रास तासाभरात बारीक बुलंगाटी असं वाटतंय. हे आपला ऊस असा तुम्ही बघितला असेल मागच्या व्हिडिओमध्ये, मे मे जूनमध्ये, जून मेमध्ये तर पाव असा ऊस पिवळा पडला होता, पाणी नव्हतं. आता बघा ऊस काळा भंग झाला पाऊस पडल्यामुळं. आणखी काय आपण ह्याला मेहनत केली नाही किंवा खटाकला नाही. आता एक मोठा पाऊस झाला, मी टाकू ह्याला. नाही बघा आपले हे म्हैस अशी खायला थोडं आपण दोन रेड्या बांधले त्या. चालेल, ह्याला बांधूया म्हशीला ह्या पण आणि जाऊ गावात आपण पहिला. मित्रांनो हा असा आपला ऊस प्लॉट, 1.5 एकर प्लॉट आहे हा. तर उन्हाळ्यामध्ये ह्याला पाणी कमी पडलं होतं, आपण पाळ ठेवता, पाळ ठेवल्यामुळं ओलावा धरून राहिला बघा. आणि आता ऊस असं झाला बघा. आता ऊस कुठं कुठं कांडे बांधायला आहे आणि कुठं आणखी नाही. तर याला आपण खत टाकून घेऊया एक 8-5 दिवसाचा, नंतर मग ऊसाचं पण चांगले होते. चालेल मग बघा आता व्हिडिओ काय काय होतं पुढं. आणि सगळं काम झाले इथे रेडे बघा, हे काय खाली रेडे आणि बारके रेडे आपण कुपेत बांधले. सगळे काम झाले बघा रानातले, म्हणजे शेंगा काढले, वैरण काढले सगळं, आणि वैरण काढून झाले, रेडे बाहेर बांधले. तर जाऊया घरी आणि आपलं जायचं आणि दुकान जायचं आहे. मागं आपल्याशी वाट आहे वरती जायला आपल्याला. ह्या वाटेवर आपण मसरं बांधली, कारण ही वाट अशी गावात सगळे इथे इथे आम्हाला म्हणजे असं अडचण येत नाही की बाबा वाटेत सहज जायला. मसरं पण वाटत बांधली, वाटत घेऊन अन्नावर जाते राखायला मसरं. आपलं वर तुम्ही गेल्या ब्लॉग मी बघितलं की आपलं वर 1-2 एकर प्लॉट आहे, आपण काय केलं नाही मसरं घ्यायला तिथं. तर मग जाऊया गावात आणि आपल्याला आणखी आज दुकानात जायचं आहे. बघा कसं कसं होतंय. चला मग आज जाऊ गावात.